या नामांतराच्या वेळेस जी परिस्थिती निर्माण झाली होती तीच परिस्थिती आता मराठा आणि ओबीसी यामध्ये झाले अशी परिस्थिती आहे. जे स्वतःला राजकीय नेते म्हणतात भूमिका घेतच नाहीत. NCP, Congress हे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत. की परिस्थिती जी आहे ही अत्यंत चांगली नाही. छगन भुजबळ यांच्या शब्दामध्ये वर्णन करायचं झालं किंवा छगन भुजबळ यांचे शब्द वापरायचे असतील तर नामांतरासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नामांतराच्या वेळेस जी परिस्थिती निर्माण झाली होती तीच परिस्थिती आता मराठा आणि ओबीसी यामध्ये झाले अशी परिस्थिती आहे. हे मी दुर्दैव त्या ठिकाणी मानतो. या विषयावरती मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली, पण दुर्दैवाने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आणि डेप्युटी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनीही या प्रश्नावरती आपली भूमिका मांडली नाही. प्रश्न हा आहे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे आणि दुसरी मागणी जी आहे सरसकट सगळे सोयऱ्यांना सुद्धा ती लागू व्हावी. vanchit bahujan aghadhi कुठल्याही राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही. आणि म्हणून त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आली की सर्व राजकीय पक्षांना आपण पत्र लिहावं आणि सर्व राजकीय पक्षांची भूमिका काय आहे ही आपण त्यांना विचारणा करण्यात यावी, एक मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आणि एक पक्षाचे प्रमुख म्हणून सुद्धा. दुर्दैवाने मी असं म्हणेन की खोपर्डीचं प्रकरण असेल किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, जे स्वतःला राजकीय नेते म्हणतात भूमिका घेतच नाहीत. आणि लोकांना वाऱ्यावरती सोडतात अशी परिस्थिती आहे. आरक्षण बचाव जी यात्रा आम्ही आयोजित केलेली आहे त्याच्या पाठीमागचा हेतू शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे. वंचित बहुजन आघाडीशिवाय शांतता कोणीच प्रस्थापित करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आज एक भयभीतीचं वातावरण आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. काही राजकीय पक्ष आता पळवाटा काढतायत की तुम्ही जरांगे पाटलांना काय शब्द दिला तो सांगा आणि लक्ष्मण हाके यांना तुम्ही काय शब्द दिलात. आमचं सरळ म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाला स्वतःची भूमिका असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जरांगे पाटील जी मागणी करतात आहेत की ओबीसीच्या कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्या, प्रश्न एवढाच आहे की द्यायचा की न द्यायचा. महाराष्ट्राच्या शांततेसाठी आणि सामाजिक सलोखा अबाधित राहण्यासाठी राजकीय पक्ष आपला निर्णय जाहीर करतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो. जनमानसामध्ये जी भावना झालेली आहे ती NCP Congress हे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत आणि BJP आणि उद्धव ठाकरे BJP हे वैदिक ब्राह्मणांचा पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे CKPचा प्रश्न, CKPचा पक्ष. यथार्थ OBCची यांचा संबंध नाही. हे भूमिका घेणार नसतील तर यांना मागासवर्गीयांना दिलेले अधिकार राहिले काय आणि न राहिले काय याच्याशी काहीही घेणं देणं नाही.